कधी या ठिकाणी कधी त्या ठिकाणी असं म्हणत ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी श्रीकांत शिंदेंची नक्कल केली होती. त्यावर श्रीकांत शिंदेंनीही दरेकरांच्या आडून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. बॉस ज्या पद्धतीनं वागतो, शिकवतो तसं कार्यकर्त्याला करावं लागतं. निवडणुकीनंतर त्यांना मिमिक्रीच करावी लागणार असा टोला श्रीकांत शिंदेंनी लगावला.
जे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय, आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काही चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये क्लिअर असतात, तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं असं करत नाही, कारण त्याच्याकडे त्याच्या मेंदूमध्ये ते तयार असतं.
मी त्यांना त्यांची चुकी मानत नाही की बाबा त्या त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण जसा बॉस वागतो, जसा बॉस शिकवतो तसं बिचारा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना करावं लागतं. आणि त्यांनी आता तेच काम धंदे जे आहेत ते त्या ठिकाणी मिमिक्री करण्याचे प्रत्येक सभेमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी सुरू ठेवलेले आहेत. आणि मला वाटतं ही इलेक्शन झाल्यानंतर तेच काम त्यांच्याकडे जे आहे ते उरणार आहे.